अभिनेत्री shivani surve आणि अभिनेता ajinkya nanaware यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये लग्न केलं. तू जीवाला गुंतवावे या मालिकेवेळी त्यांची ओळख झाली. त्यानंतर त्यांच्यातली मैत्री आणि प्रेम वाढत गेलं आणि लगेचच त्यांनी रिलेशनशिपमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. अनेक वर्ष लिव्ह इनमध्ये राहिल्यानंतर त्यांनी यावर्षी लग्न केलं. तर आता लग्नानंतर अजिंक्य पहिल्यांदा सोलो राईडला गेलाय. याचा व्हिडिओ त्याने शेअर केलाय.
I asked my wife, can I go for a ride? Go for a ride. Go for a ride. I asked my wife, can I go for a ride? She said no.
यावर शिवानीने I said no अशी कमेंट करत राग व्यक्त केला. तर तिला रिप्लाय करत अजिंक्य शिवानीला I love you म्हणालाय. तर शिवानीची मैत्रीण मेघा धाडेने शिवानीला आता काय करशील असा रिप्लाय केलाय. तर अनेकांनी अजिंक्यच्या या व्हिडिओवर मजेशीर कमेंट्स सुद्धा केल्या आहेत. अजिंक्य सध्या झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत अद्वैत ही भूमिका साकारतोय. तर शिवानीने स्टार प्रवाहावरील थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेतून मालिका विश्वात कमबॅक केलंय. त्या दोघांच्या लग्नाच्या गोड क्षणांनी सुद्धा सगळ्यांचंच लक्ष वेधलं होतं. तुम्हाला अजिंक्य शिवानी हे कपल आवडतं काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.